आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
नक्कीच प्रश्न उपस्थित केला. त्याच्यामध्ये दोन आयुक्त हे निलंबित करण्यात आलेले आहे आणि जी पन्नास अवैध प्रकरणे ठरवण्यात आलेली आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. हे एवढ्यावरच थांबलेलं नसून याच्यामध्ये स्थानिक लेवलला सगळ्यात मोठा आणि महादिग्गज जो अधिकारी आहे तो आहे मनोज मेरत. मनोज मेरतनी मी तरी म्हणतो की दोन हजार बावीस पासून तर आज पावेतो तेवीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी ही केवळ आणि केवळ जात वैधता प्रमाणपत्र बाजारासारखे विकून कमवलेले आहेत. आणि याच्यामध्ये पुन्हा एक गुलाबरावजी खरात साहेब जे बुलढाण्याचे सी ओ आहेत त्यांनी सुद्धा दोन हजार प्रकरणं इथं विक्री केलेली आहेत, हे मी छाती ठोकपणे सांगतो.
मनोज मेरत साहेबांचा जर इतिहास पाहिला तर ते बुलढाणा सोडून मला तरी वाटते काही प्रोसेस म्हणून इथून तिथं उड्या मारतात वांदरासारख्या, तिथून त्या ऑफिसमध्ये जातात, परंतु बुलढाणा सोडून अजून गेलेले नाही. माझा सुद्धा भाऊ एक लँड रेकॉर्ड कमिशनर आहे, तीनच रूमचं घर आहे. आपण जाऊन स्वतः मनोज मेरत साहेबांचा बंगला पाहा, एवढी प्रॉपर्टी कुठून आली?
मनोज मेरत यांच्याशी कधी चर्चा झाली का? तुमचं समाधान केलं नाही का त्यांनी?
नाही, मी मी मध्यंतरी एक कॉल केला होता त्यांना, साहेब म्हटलं बस करा, आमचे पोरं भिकाला लागले, ऊस तोडीला चालले, बस करावं म्हटलं की मला चहा प्यायला तुमच्या ऑफिसमध्ये यावं लागेल.
काय बोलले त्यावेळेस?
हा या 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 फक्त एवढा शब्द बोलले आणि फोन का
आमदार राठोड जे आहेत त्यांनी जे वट आहेत त्यांचं नाव का नाही घेतलं, काय कारण असेल?
कोणाचं?
जे आमदार राठोड यांनी जे काल उपस्थित राजेश राठोड काँग्रेसचे आमदार त्यांनी गगराणींचं नाव घेतलं, शिंदेचं नाव घेतलं आणि ते राठोड यांचं घेतलं.
हा हा
तुम्ही जे चौथं म्हटलं ते कसे काय सुटले, हे काय कारण असेल? ते वाट यांचं का का सोडलं राठोड यांनी त्यांना?
सर, याच्यामध्ये काय आहे, वाट साहेबांचं जे आहे आपण ते प्रस्तावामध्येच आलेले आहे. याच्यामध्ये जो प्रस्ताव आहे पंचेचाळीस पेजेसचा जो अहवाल आलेला आहे कमिटीचा, वारे कमिटीचा, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली आलेले आहेत ते. कदाचित बोलताना इकडे तिकडे झालं असेल, त्याबद्दल सभागृहातली गोष्ट मी इथे
नाही, सभागृहात नाही, बाहेर येऊन त्यांनी पत्रकारांना सांगितलं, लाईव्ह होते, जवळपास साडेसात मिनिट ते बोललेत पत्रकारांशी, सगळ्यांचे नावं घेतलेत, पण त्याच्यात वाट यांचं नाव नाहीये, मेरत यांचं नाव नाहीये.
काय डील गिल झाली आहे का?
का का नसतील? काय काय कारण आहे याच्या मागचं की त्यांनी यांचे नावं का टाळलेत राठोड
आता
काय डीलची काही डीलची शंका आहे का
यांनी?
त्यांनी टाळले असतील तर ती जी कमी राहिली असेल त्याची पूर्तता घेण्यासाठी मी पत्रकार परिषद घेतलेली आहे, या
तुम्हाला? नाही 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 नाही
पण हे हे काय म्हणताय?
माध्यमातून मी देतोय. हा,
काय डीलची शंका आहे का तुम्हाला? डील गिल झाली अशी?
नाही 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 नाही, डीलची शंका नाही सर. पत्रकार परिषदचं पत्रकार परिषदचं उद्दिष्टच हे आहे आजच्या की जे तिथं सुटलं असेल ते इथं सुटणार नाही. राजेश राठोड फक्त नावात साम्य आहे म्हणून नाही, ते आमदार आहे, मी कार्यकर्ता आहे, दोघांच्या तोंडातून कुठून तरी निघत आहे ना.
हे पण विधिमंडळात हे कोण कोण मांडेल मग? तुम्ही इथे मांडताय, ठीक आहे, विधिमंडळात कोण मांडेल?
सर, हे विधिमंडळामध्ये तक्रारीमध्ये सगळं नमूद आहे.
उरलेलं कोण मांडेल?
हा
हे सुटलेली नावं कोण मांडेल तिथे आता?
सर, तक्रारी मी काय म्हणतो, यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून जे प्रस्तावामध्ये आलेले आहेत, डॉक्युमेंट्स मध्ये नावं आहेत, त्याच्यामुळं सुटणे हा भाग सोडा.
यांच्यावरही कारवाई व्हावी म्हणून तर त्या सगळ्यांवर कारवाई करा असं तुमची मागणी आहे का?
येणाऱ्या काळामध्ये म्हणजे मी एक्सप्रेस मध्ये धावत आहे. मी उद्या पुन्हा तिकडचं अधिवेशन आटपलं की मुंबईला जाऊन धडकणार.
सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनमध्ये आमदार राजेश राठोड यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केल्यानंतर विजा प्रवर्गातील जे बनावट व्हॅलिडिटी आहे त्या संदर्भात मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी जे राजेश राठोड आहे ते आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आमदार राजेश राठोडनी तारांकित प्रश्न उपस्थित केला आणि कारवाई करण्यात आली, दोन अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आली. आपण समाधानी आहात त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली?
तेवढ्या दोन अधिकाऱ्यांवर कारवाई होऊन आम्ही समाधानी नाही, परंतु बोगस जात वैधता प्रमाणपत्र हा बुलढाणा जिल्ह्यापुरता मर्यादित नसून महाराष्ट्रभरासाठी हे जाळं पसरलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये एक एस आय टी स्थापन करून त्वरित बोगस जात वैधता प्रमाणपत्र ही सरकारने जप्त करावी व विजा अप्रवर्गातील खऱ्या लोकांना न्याय मिळवून देण्यात यावा, ही मागणी माझी सरकारकडे आहे.
जी कारवाई झाली ती बोगसगिरीमुळे झाली, असे आणखीन काही अधिकारी यांचा हात आहे का त्याच्यामध्ये बोगसगिरीमध्ये?
सध्या जर पाहिलं तर बुलढाणा येथे कार्यरत असलेले मनोज मेरत आणि बुलढाणा येथे सी ओ म्हणून कार्यरत झालेले गुलाबराव खरात यांनी सुद्धा बरीच बोगस जातवैधता प्रमाणपत्र निर्गमित केलेली आहे.
आपण मनोज मेरत यांचा नाव घेताय, कशा प्रकारे त्यांनी बोगसगिरी केली? काही पैसे घेतले, काही माया जमवली, असे काही आरोप आहे का?
त्यांनी याच्यातून बरीच पैकी माया जमवलेली आहे आणि मानवीय दिनांक एकोणीसशे एकसष्टचा पुरावा हा कंपल्सरी असूनही सुद्धा त्यांनी कधीही त्या पुराव्याची तपासणी न करताच बोगस जातवैधता प्रमाणपत्र ही निर्गमित केलेली आहे.
कशा प्रकारे केली? काही पैसे घेतले, काही हे?
यांनी पैसे घेऊनच ही जातवैधता प्रमाणपत्र निर्गमित केलेली आहे आणि त्यांचा रेट एक लाखापासून तर पंचवीस लाखापर्यंत आहे.
किती पैसे कमवले असेल त्यांनी?
आतापर्यंत माझ्या अंदाजाने पंचवीस कोटी रुपयापर्यंत त्यांनी इथे माया जमवलेली आहे.
दरम्यानच्या काळात एक मुद्दा खूप गाजला, पूजा खेडेकर बोगस अपंग प्रमाणपत्र, तसंच काहीतरी I S I P S जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांनी असे बोगस काही जात व्हॅलिडिटी प्रमाणपत्र घेतले आहे का? त्यांचे नाव आहे का तुमच्या कडे?
सर, तशी बरीचशी नावं आपल्याकडे आहे. गव्हर्नमेंटनी एस I T स्थापन केल्यानंतर ती नावं आपल्यासमोर येतीलच आणि त्यांची दस्तऐवज मी आता सुद्धा जमा करणं चालू आहे.
आता तुम्ही मुख्यमंत्र्याला काय मागणी करणार आहे? आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे, कशा प्रकारे चौकशी करायला पाहिजे, कोणाकोणावर कारवाई करायला पाहिजे?
मुख्यमंत्री साहेबांना माझी एकच विनंती आहे की आम्हाला मंदिर बांधून देण्यापेक्षा आमच्या समाजातील जो कलंकचा एक ऊसतोडीचा जो आमच्या मागे हा लगाजा लावून ठेवलेला आहे, जर बोगसमुक्त महाराष्ट्र झालं तर बंजारा समाजातून प्रत्येक ऑफिसमध्ये जय सेवालाल घालणारे पाच लोक तुम्हाला निश्चितच मिळतील, ही मी आज इथे गवाही देतो.
तर नक्कीच दोन अधिकाऱ्यांवर कारवाई करून हा समाज समाधानी नाही. बुलढाण्याचे दोन मोठे मोठे अधिकाऱ्यांचे यांनी नावं घेतलेली आहे. एक मनोज मेरत असतील आणि एक सी ओ गुलाबराव खरात असतील, यांचे देखील यांनी नावं घेतलेली आहे. यांची तातडीने चौकशी होऊन कारवाईची मागणी यांनी केलेली आहे. लोकप्रिय मराठी, बुलढाणा. बंजारा आरक्षण बचाव कृती समितीचे जे राठोड आहे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर आरोप केले आहे की तुम्ही विजा अ प्रवर्गातून बोगस व्हॅलिडिटी दिली आहे. तुमची काय बाजू आहे याच्यात?
या बाबतीत माझं असं म्हणणं आहे की जात पडताळणी समिती ही त्रिसदस्यीय समिती असते आणि जात पडताळणी समितीचं जे कार्य आहे ते जात पडताळणीचा कायदा आणि ॲक्ट आणि रूलनुसार होतं आणि ही प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे ही ऑनलाईन पद्धतीची आहे. त्याच्यामुळं आणि एकटा संशोधन अधिकारी प्रमाणपत्र देत नाही, तर समितीच्या एकमतानं प्रमाणपत्र दिलं जातात आणि शासनाच्या नियमानुसारच प्रमाणपत्र दिले जातात. त्याच्यामुळं बोगस प्रमाणपत्र वाटल्याचा जो आरोप आहे हा पूर्णतः खोटा आहे.
त्यांनी असंही म्हटलं आहे की तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात माया जमवली आहे, तेवीस ते पंचवीस कोटी रुपये याच्यात कमवले आहे.
त्यांनी जर तेवीस कोटी रुपये शोधून दिले तर मला नोकरी करायचं कामच राहणार नाही. त्यांना विनंती आहे की त्यांनी शोधून द्यावे माझे पैसे.
साहेब, जे व्हॅलिडिटी देण्यात येते त्याच्यात काही ब्लड रिलेशन संदर्भात काही नियम आहे का?
हा रक्तनाते संबंधाची अधिसूचना आहे. त्याच्यानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या वडिलाकडील रक्तनाते संबंधात जातवैधता प्रमाणपत्र असेल तर तोच मुख्य पुरावा मानून कुठलेही इतर कागदपत्र न मागता जातवैधता प्रमाणपत्र देण्याची तरतूद आहे.
आजच्या पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये तुम्हीच हिटलिस्टवर होते, तुमचे फोटो होते, का बरं असं करत असेल ते काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याच्याबद्दल तर तेच जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकतील, मी तर काही बोलू शकणार नाही त्याच्याबद्दल.